परभणी लोकसभेची जागा भाजप लढवणार. आगामी लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार लढणार आहे आणि यासाठी भाजपातील अनेक जण इच्छुक असल्याची माहिती महानगर अध्यक्ष राजेश देशमुख तसेच विधानसभा प्रमुख आनंद भरोसे यांनी दिली आहे. आज चौदा फेब्रुवारी रोजी पक्ष संपर्क कार्यालय गावाकडे चलो अभियान संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, विधानसभा प्रमुख आनंदजी भरोसे, गाव चलो अभियानाचे प्रमुख संजय शेळके, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मधुकर गव्हाणे, सरचिटणीस कमलकिशोर अग्रवाल, संजय रिजवानी, प्रशांत सांगळे यांची उपस्थिती होती. लोकसभेची जागा भाजपला सोडून घेण्यासाठी आम्ही अधिक प्रयत्नशील असल्याचे पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. केंद्र व राज्य सरकारने जनकल्याणाच्या सुरू केलेल्या योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी परभणी विधानसभा मतदारसंघातील चोपन्न गावात व परभणी शहरातील सतरा प्रभागांमध्ये हे गाव चलो अभियान राबविण्यात आले आहे. यात प्रत्येक गावात एक दिवस मुक्काम करून बूथ प्रमुखांच्या बैठका, नागरिकांच्या भेटी व मतदारांशी चर्चा करण्यात आली. विशेषतः पक्ष संघटनात्मक दृष्टीने अठरा कामे करण्यास आल्याची माहिती त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
लोकसभा लढवण्यासाठी काही कारण नऊ वर्ष झालं मी जिल्हाध्यक्ष राहिलेलो आहे. त्यासोबतच आज विधानसभा प्रमुख उमेदवार झालेले आहे. दोन हजार चौदाला उमेदवार म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा होतो. त्या अनुषंगाने अं, लोकसभेसाठी मी इच्छुक आहे. नाही, आता बऱ्याच जणाला अं, उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे आणि मला वाटतंय की निश्चित प्रमाणामध्ये माझे या उमेदवारीला पक्षश्रेष्ठी न्याय देईल, कारण हे काम मी केले दोन हजार चौदा पासून तर म- प्रत्येक पदावर काम केलेलं आहे आणि उमेदवार पण होतो. त्या अनुषंगानं पार्टी हे विश्वासावर घेईल.